नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण indosafe या कंपनीच्या बोलस Qlet-G या गोळ्यांबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या गोळ्यांचा फायदा आपल्या पशूंमध्ये काय होतो, त्यासोबतच पशुपालक मित्रांनो या गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, या सर्व गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपले जे दूध देणारे पशु असतात त्यांच्यामध्ये आपल्याला अनेक वेळा अनेक समस्या या निर्माण होत असतात. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते कमी होणे, त्यासोबतच पशुपालक मित्रांनो ज्या ठिकाणी आपली गाई असेल किंवा म्हैस असेल किंवा आपली शेळी असेल, मेंढी असेल, त्यांच्यामध्ये ज्यावेळेस त्यांचे जे वा वासरू असेल किंवा करडू असेल त्या ज्यावेळेस त्याची एक्सपायर होते तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपले जे पशु आहेत त्यांच्यामध्ये त्यांना पाना सोडण्यासाठी अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होऊ शकतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपली म्हैस असेल तर त्याच्यामध्ये त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे तर ते त्या ठिकाणी कमी झालेले आपल्याला पाहायला मिळते. पशुपालक मित्रांनो, त्यासोबतच बऱ्याच वेळा आपल्या पशूंमध्ये वातावरण जर बदल झाला तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे ते त्या ठिकाणी कमी झालेले आपल्याला पाहायला मिळते. पशुपालक मित्रांनो, या सर्व समस्या दूर करण्यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण indosafe या कंपनीच्या बोलस Qlet-G याबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, बोलस Qlet-G या गोळीमध्ये आपल्याला calcium दिलेले आहे, phosphorus दिलेले आहे, vitamin D three दिलेले आहे, vitamin B twelve दिलेले आहे. त्यासोबतच या गोळीमध्ये आपल्याला काही आयुर्वेदिक घटक दिलेले आहेत. यामध्ये लेप्टेडेनिया असेल किंवा शतावरी असेल किंवा जटामांसी असेल यांसारखे घटक या गोळीमध्ये आपल्याला दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की बोलस Qlet-G या गोळीचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा. पशुपालक मित्रांनो, बोलस Qlet-G या गोळीचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये म्हणजेच आपल्या गायीमध्ये, म्हैसमध्ये किंवा शेळी मेंढींमध्ये ज्या ठिकाणी आपल्या पशूंचे जे वासरू असेल, कोकरू असेल, त्यांचे ज्यावेळेस ते एक्सपायर होते तर त्या ठिकाणी आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते त्या ठिकाणी कमी झालेले असते किंवा आपले पशु त्या ठिकाणी आपल्याला दूध सोडत नाहीत, तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण या बोलस Qlet-Gचा वापर करून आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते वाढण्यासाठी आपण मदत करू शकतो. त्यासोबतच ज्या ठिकाणी आपल्या पशूंना पाना चोरण्याच्या ज्या समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी देखील आपण या बोलस Qlet-Gचा वापर करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपण आपल्या गोठ्यावरती नवीन पशु खरेदी करतो तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो ज्यावेळेस आपल्या पशूंना त्यांची जागा बदल होते तर त्या ठिकाणी सुद्धा आपले पशु आपल्याला दूध कमी देतात.
तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपण या बोलस Qlet-Gचा वापर करून आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते वाढवण्यासाठी आपण आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये वातावरण बदलामुळे आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे तर ते कमी होत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपण या बोलस Qlet-Gचा वापर करून आपल्या पशूंमध्ये जे दुधाचे उत्पादन कमी झालेले आहे तर ते वाढवण्यासाठी या गोळ्यांचा आपण आपल्या पशूंमध्ये फायदा घेऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला आपल्या गोठ्यांमध्ये आपल्या पशूंच्या शरीरावरती स्ट्रेस आलेला आपल्याला पाहायला मिळतो. तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे तर ते त्या ठिकाणी कमी झालेले असते. तर पशुपालक मित्रांनो, आपण या ठिकाणी या बोलस Qlet-Gचा वापर करून आपल्या पशूंच्या शरीरावरती जो आलेला ताणतणाव आहे तो कमी करून आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे तर ते वाढवण्यासाठी देखील आपण या बोलस Qlet-Gचा वापर करून आपल्या पशूंमध्ये आपले दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी या गोळ्यांचा आपण फायदा घेऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, बोलस Qlet-G या गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारचा मेटाबॉलिक आजार असेल किंवा आपल्या पशूंमध्ये जर त्यांना गर्भाशयासंदर्भात कुठले इन्फेक्शन झाले असेल किंवा मेट्राय मेट्रायटिस असेल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे तर ते देखील त्या ठिकाणी कमी झालेले असते. तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण या बोलस Qlet-Gचा वापर करून आपल्या पशूंना त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे ते वाढवण्यासाठी या गोळ्यांचा आपण आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपल्या पशूंची इम्युनिटी आहे ती कमी झालेली असेल तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो या आपण गोळ्यांचा वापर करून आपल्या पशूंच्या शरीरामध्ये त्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी या बोलस Qlet-Gचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, बोलस Qlet-G या गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ज्या ठिकाणी व्हिटॅमिन्सची मिनरलची कमतरता येत असेल त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपण या गोळ्यांचा आपल्या पशूंमध्ये वापर करू शकतो व आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी व्हिटॅमिन्स मिनरलची कमतरता झालेली आहे ती भरून काढण्यासाठी व आपल्या पशूंना हेल्दी ठेवण्यासाठी देखील बोलस Qlet-G या गोळ्यांचा आपण आपल्या पशूंमध्ये फायदा देऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये वातावरण बदल होतो किंवा त्यांची ज्यावेळेस जागा बदलली जाते तर त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या शरीरावरती ताणतणाव हा आलेला असतो. तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपण या बोलस Qlet-Gचा वापर आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरावरती जो स्ट्रेस आलेला आहे तर तो कमी करण्यासाठी या गोळ्यांचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, या ज्या गोळ्या आहेत बोलस Qlet-G यांचा आपल्या पशूंच्या शरीरावरती कुठलाही साईड इफेक्ट आपल्याला पाहायला मिळत नाही. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो या गोळ्यांची सवय देखील आपल्याला आपल्या पशूंमध्ये लागत नाही. त्यामुळे पशुपालक मित्रांनो या गोळ्या एकदम सेफ आहेत. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो या गोळ्यांचा वापर आपण आपल्या गाभण पशूंमध्ये देखील करू शकतो. त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो या गोळ्यांचे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारचे जे साईड इफेक्ट आहे ते आपल्याला पाहायला मिळत नाही.
पशुपालक मित्रांनो, या गोळ्यांच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो या गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये यामध्ये आपल्या गाई म्हैसमध्ये जर करणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो या गोळ्यांचा वापर आपण आपल्या गाई म्हैसमध्ये सकाळी दोन गोळ्या आणि संध्याकाळी दोन गोळ्या याप्रमाणे या गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंना आपण ज्यावेळेस त्यांची धार काढतो तर ती धार काढण्याच्या आधी अर्धा ते एक तास याप्रमाणे या गोळ्यांचा आपण वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्या पशूंची जी दूध देण्याची क्षमता पंचवीस तीस लिटरच्या आसपास असेल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण चार गोळ्या सकाळी आणि चार गोळ्या संध्याकाळी याप्रमाणे या जर गोळ्यांचा वापर केला तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो या गोळ्यांच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये येणाऱ्या ह्या ज्या सर्व समस्या आहेत त्या दूर दूर होण्यासाठी सोबतच आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते वाढवण्यासाठी देखील या गोळ्यांचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण जर या गोळ्यांचा वापर आपल्या शेळी मेंढींमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण सकाळी एक गोळी आणि संध्याकाळी एक गोळी याप्रमाणे या गोळ्यांचा वापर आपण आपल्या शेळी मेंढींमध्ये करू शकतो. पशुपालक मित्रांनो, या गोळ्यांचे रिझल्ट हे खूप सुंदर आहेत. आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपल्याला अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या जाणवत असतील त्या ठिकाणी आपण या गोळ्यांचा वापर करून पहा, आपल्याला आपल्या पशूंमध्ये नक्कीच चांगले फायदे या गोळ्यांच्या वापरामुळे पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.